म्हणजे लोकांमध्ये जी चीड निर्माण झाली ना, ती याच करता की वारंवार या घटना घडतात आणि सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि त्याचकरता महाविकास आघाडी, इंडिया आघाडीने 24 तारखेला बंद केलेला आहे. म्हणजे जो संवेदनशील माणूस असेल, ज्याला हृदय असेल, तो माणूस या बंदमध्ये सामील होणार म्हणजे होणारच. या गेल्या कालावधीमध्ये कुठे अशी एक घटना घडली नाही की 2 महिन्यामध्ये एखाद्या आरोपीला फाशी शिक्षा झालेली आहे, मला नाही आठवत. म्हणजे एवढा खोटं बोलणारा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाला, हे आपलं म्हणजे दुर्दैव आहे. त्या नराधम आरोपीला तुम्ही 6 दिवसाचा रिमांड मागताय आणि सामान्य जनता ज्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले त्यांना 14 दिवसाचा रिमांड मागितला. म्हणजे राज्यकर्ते काय, त्यांना काय म्हणजे आरोपीला वाचवायचं का तुम्हाला? दुसरी मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केली की मागच्या काळामध्ये आम्ही एका अशा बलात्काराच्या पीडितेला न्याय देताना 2 महिन्याच्या अवधीमध्ये आम्ही फाशी दिली. अरे कुठल्या राज्यात आहेत तुम्ही? हा काय मोदींचा वारा लागला काय तुम्हाला? किती खोटं बोलणार? असे लिंगपिसाट लोक ज्या तऱ्हेने त्या दिवशी लोकांनी मागणी केली badlapur च्या की याला इथे त्वरित फाशी द्या, म्हणजे असल्या नराधमांना खरं म्हणजे अशी शिक्षाच असली पाहिजे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 24 ऑगस्ट, येत्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक इंडिया आघाडीने दिलेली आहे. आपण आता congress प्रवक्ते, मुंबई congress प्रवक्ते श्री dattu gavankar यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. दादा, स्वागत आहे आपलं. badlapur प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतप्त प्रतिक्रिया लोकांच्या येत आहेत, संताप व्यक्त होतात आणि एक प्रकारे पालकांची घाबरल्याची भावना देखील येते की आमच्या मुली सेफ नाही आहेत आणि कधी काय होईल शाश्वती नाही. आता आम्हाला शाळेच्या शिक्षकांवरती देखील विश्वास राहिलेला नाही, अशाही देखील काही महिलांनी आम्हाला स्टेटमेंट दिलेले आहेत. तर आता कसा पाहता हा विषय? खूप सेन्सिटिव्ह विषय आहे, महिलांच्या सुरक्षेचा विषय आहे. अनेकदा हा विषय आलेला आहे. निर्भयासारखे प्रकार झाल्यानंतर थोडा वेळ त्याच्यानंतर काही गरमागरमी राहते या विषयाला, नंतर परत तो विषय माइल्ड होतो आणि परत हे असे लैंगिक अत्याचार, शोषण आणि बलात्कार, खून हे सगळे प्रकार होत आहेत. भारतात गुन्हेगारीचं स्वरूप वाढलं आहे आणि हे वासना तीव्र झालेल्या लोकांचं सुळसुळाट झालं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. दादा, काय सांगताय?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
निश्चितपणे एकदम म्हणजे महाराष्ट्राच्या तोंडाला काळीमा पुसणारी अशी घटना आहे आणि माणुसकीच्या तोंडाला काळीमा पुसणारी अशी भयानक घटना आहे. म्हणजे असे लिंगपिसाट लोक ज्या तऱ्हेने त्या दिवशी लोकांनी मागणी केली badlapur च्या की याला इथे त्वरित फाशी द्या, म्हणजे असल्या नराधमांना खरं म्हणजे अशी शिक्षाच असली पाहिजे. या आश्चर्याची गोष्ट तुम्हाला याच्यामध्ये सांगतो की त्या ठिकाणी पोलिसांनी FIR नोंद करायला 12 तासाचा अवधी घेतला. ती जी लहान मुलगी होती, तिची जी आई होती ती गरोदर आहे. अशा अवस्थेमध्ये तिला जवळजवळ 12 तास त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवणं, वास्तविक अशा गंभीर घटनेची त्वरित त्या ठिकाणी FIR नोंद करायला पाहिजे होता. तुम्ही इन्व्हेस्टिगेशन नंतर करा, आधी FIR नोंद करा. तो FIR नोंद करायला 12 तास घेतले गेले. दुसरं तुम्हाला सांगतो, म्हणजे हे प्रशासन किती मुजोर आहे आणि राज्यकर्ते किती मुजोर आहेत. मुख्यमंत्री काय म्हणतात की या ठिकाणी आलेले लोक जे होते ते badlapur च्या बाहेरचे लोक होते. तुम्ही 300 लोकांवर FIR घेतलात, त्यातील 22 लोक अरेस्ट झालेत. ते 22च्या 22 लोक badlapur चे आहेत, त्यांचे ॲड्रेस तुम्ही बघा. म्हणजे कुठली कशी काय स्टेटमेंट करू शकतात. दुसरी मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केली की मागच्या काळामध्ये आम्ही एका अशा बलात्काराच्या पीडितेला न्याय देताना 2 महिन्याच्या अवधीमध्ये आम्ही फाशी दिली. अरे कुठल्या राज्यात आहेत तुम्ही? हा काय मोदींचा वारा लागला काय तुम्हाला? किती खोटं बोलणार तुम्ही? पत्रकार आहात तुम्ही, सांगा मला, या गेल्या कालावधीमध्ये कुठे अशी एक घटना घडलेली आहे की 2 महिन्यामध्ये एखाद्या आरोपीला फाशी शिक्षा झालेली आहे? मला नाही आठवत. म्हणजे एवढा खोटं बोलणारा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाला, हे आपलं म्हणजे दुर्दैव आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
आणखी तुम्हाला सांगतो की ती जी शाळा आहे ती शाळा चालवणारे जे संस्थेचे पदाधिकारी आहेत हे सगळे भाजपाचे लोक आहेत. तो आपटे नावाचा माणूस आहे. दुसरं त्या ठिकाणी वामन म्हात्रे नावाचा भाजपाचा पदाधिकारी, त्याने एका
शिंदेगट शिवसेना.
महिला पत्रकाराचा त्याने विनयभंग केला, त्याच्यावरती FIR घेतला गेला नाही. काल जेव्हा शिवसेनेचे पदाधिकारी पोलीस स्टेशनला जाऊन बसलेत सुषमा अंधारेसह आणि इतर, त्यावेळेला त्याच्यावरती गेला FIR घेतला गेला. दुसरं, याच्यातले जे आरोपी आहेत, म्हणजे पोलीस रिमांड मागताना तुम्ही त्या नराधम आरोपीला तुम्ही 6 दिवसाचा रिमांड मागताय आणि सामान्य जनता ज्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले त्यांना 14 दिवसाचा रिमांड मागितला. म्हणजे राज्यकर्ते काय त्यांना काय म्हणजे आरोपीला वाचवायचं का तुम्हाला? या नराधमांना तुम्हाला वाचवायचं का? आणि ह्या घटना तुम्ही बघा राज्यभरामध्ये आता तुम्ही बघा, अकोला झाला, नाशिक झालं, पुणे झालं, लागोपाठ या घटना घडतायत. म्हणजे हे जे जसं ते जयंत सिन्हाने जेव्हा ते आरोपी बाहेर आलेत त्यांना जे हार तुरे घातलेत, म्हणजे देशभरामध्ये ह्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांची ही वृत्ती आहे. तुम्ही कठवाचं कांड घ्या, तुम्ही निर्भयाचं झालं त्याच्यानंतरचे त्या ठिकाणी किती घटना अशा घडल्यात. निर्भयामध्ये काँग्रेसचं सरकार गेलं, पण त्यामध्ये काँग्रेसचे लोक संवेदनशील होते. त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं की rahul gandhi नी त्यांना मदत केली, त्या निर्भयाच्या भावाला त्याने पायलट बनवलं, पण ते कुठे प्रचार करायला गेले नाहीत. आणि त्याच्यानंतरच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या तुम्ही बघा. हाथरसचं कांड असेल, रातोरात त्या मुलीला त्या ठिकाणी जाळलं गेलं पोलिसांच्या पहाऱ्यामध्ये. त्याच्या कुटुंबियाला माहीत नाही तिच्या की आमच्या मुलीला इथे अग्नी दिला गेलेला आहे. या अशा घटना हे लोक, हे नालायक सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं आणि हे मुजोर आहेत. आणि हे वारंवार जे ह्या असल्या गुन्हेगारांचा जो हिंमत जी वाढते आहे ना, ती हे सरकार यांना पाठीशी घालतंय. माझा स्पष्ट आरोप आहे, कालच्या badlapur च्या घटनेमध्ये ह्या सरकारनी त्यांना संपूर्णपणे पाठीशी घातलंय. तुम्ही 1500 रुपये त्या बहिणींना देताय. आज महिला सुरक्षेचं काय, आमच्या या पोरीबाळींच्या सुरक्षेचं काय? अहो 4 वर्षाची चिमुरडी मुलगी, तिला काय समजतंय? त्या शाळेमध्ये त्या दाईबाई मावशीबाई असतात, तिथे पुरुष तुम्ही नेमता त्यांना बाथरूमपर्यंत घेऊन जायला. हे काय आहे? त्या शाळेवर कारवाई का नाही? आता त्याच्यावर प्रशासक बसवला आहे. अहो त्या शाळेचं जे आहेत ना संचालक मंडळ, त्यांना पहिले सगळ्यांना आतमध्ये घाला.
त्यांच्यावर FIR.
हे काय मानसिकता आहे सरकारची? म्हणजे लोकांमध्ये जी चीड निर्माण झाली ना ती याच करता की वारंवार या घटना घडतात आणि सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि त्याच करता महाविकास आघाडी, इंडिया आघाडीने 24 तारखेला बंद केलेला आहे. म्हणजे जो संवेदनशील माणूस असेल, ज्याला हृदय असेल, तो माणूस या बंदमध्ये सामील होणार म्हणजे होणारच. आणि हा कडकडीत बंद पाळून या असल्या घटनांचा आणि या सरकारचा निषेध करण्याकरता हे बंद आयोजित केलेला आहे.
दादा, या महिलांचं, या लहान बाळांचं, या मुलींचं असं शोषण केलं जात आहे कुठे, हे यावरती कसं नियंत्रण बसवलं पाहिजे? काय टेक्निकल सुधारणा झाल्या पाहिजेत? कायदेशीर या बाबींना कशा पद्धतीने अप्लाय झाल्या पाहिजेत या?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तुम्हाला मी सांगतो की म्हणजे हे नालायक सरकार कसं आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आंध्र प्रदेशमध्ये एक अशी घटना घडली, त्या लोकांनी दिशा कायदा आणला. त्या दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख जेव्हा गृहमंत्री होते त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शक्ती कायदा आणला गेला. तो दोन्ही सभागृहामध्ये पास झाला आणि तो आता राष्ट्रपतींच्या सहीसाठी पेंडिंग आहे. 2020 पासून आतापर्यंत तिथे पेंडिंगच आहे तो. म्हणजे तो त्या कायद्याला संमती द्यायला तुम्हाला काय आहे, काय अडचण काय आहे? 21 दिवसामध्ये त्याच्यामध्ये निर्णय आहे. अशा तऱ्हेचा कायदा आंध्र प्रदेशने आणला, दिशा कायदा. त्या धर्तीवरचा हा शक्ती कायदा आहे. असे जर कायदे मंजूर होणार नसतील आणि तुम्ही संविधान बदलायला निघालात, हे सरकार संविधान बदलू बघतंय, तर हे असं नाही चालणार. तुम्ही हे जे आता तुम्ही जो प्रश्न, चांगला प्रश्न विचारलात की हे कायदे जर कडक झालेत ह्या बाबतीतले तरच लोकांना न्याय मिळेल आणि भविष्यात या असल्या घटना घडणार नाहीत. 21 दिवसामध्ये त्याचा निर्णय आला की त्याला फाशी द्यायची, आणखीन काय द्यायचं, जो इम्प्लिमेंट झाला तर भविष्यामध्ये लोक धजावणार नाहीत. परंतु ह्या सरकारची, मोदी सरकारची मानसिकता नाही आहे. का राष्ट्रपती त्या ह्याच्या अध्यादेशावर सही करत नाही आहेत? कारण काय? त्याच्यावर सही झाली असती आज तर ह्या घटनांवरती आळा बसला गेला असता. आणि सरकारचे लोक तुम्ही बघा टीव्हीवरती, पत्रकार आहात आपण, त्यांच्या ज्या स्टेटमेंट आहेत म्हणजे त्या आरोपीला जसं वाचवायला एखादा माणूस ज्याप्रमाणे पाठीशी उभा राहतो त्या तऱ्हेचे स्टेटमेंट आहेत. आम्ही SIT नेमली आहे, 2 महिन्यात फाशी दिली, badlapur च्या बाहेरचे लोक आलेत. अरे कुठलेही लोक असतील, आपण त्यांचं स्टेटमेंट खरं जरी धरलं तर तो उद्वेग होता. badlapur ला तिथे काम करायला दुसरे लोक येत नाहीत, तिथून ते लोक बाहेरच्या ठिकाणी जात नाहीत, लोकांची ये जागा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्याच्यावर म्हणजे ते 22 लोक पकडलेले आहेत ते badlapur चेच आहेत, त्या ॲड्रेसने सिद्ध केलं आहे. असं असताना मुख्यमंत्री असा आरोप कसा करू शकतात?
आणि एवढं खोटं बोलताय तुम्ही, 2 महिन्यात फाशी झाली. एका प्रकरणामध्ये मला माहिती आहे, त्याच्यामध्ये 1 वर्षांनी 7 महिने म्हणजे 19 वर्षांनी निर्णय, 19 महिन्यांनी निर्णय लागला फाशी देण्याचा. अहो, त्याला अपिलाचा कालावधी असतो, त्याला सुप्रीम कोर्ट आहे नंतर. कुठे दिलीत फाशी, कोणाला दिलीत फाशी? आणि एवढं तद्दन खोटं बोलून हे लोकांची दिशाभूल करता. सामान्य जनतेला नाही समजत हो, सामान्य माणसं आहेत, नाही समजत. पण तुम्हाला सांगतो की एक दिवस असा येईल, ज्या तऱ्हेने श्रीलंकेमध्ये आणि बांगलादेशमध्ये घडलं आहे ती स्थिती या भारत देशामध्ये आणू नका, त्या स्थितीला देश नेऊ नका. त्याच्या आधी तुम्ही सांभाळा, नाही तर लोकं जर चिडलेत, त्या दिवशीचा प्रकार मी पाहिला, हे ते लोकं तुम्हाला सोडणार नाहीत. आणि त्यांनी जनतेने जर सूत्र हातात घेतली ना, त्यांनी त्या राष्ट्रपती आणि त्या पंतप्रधानांच्या घराची मोडतोड करून घरात घुसलेत तिथे श्रीलंकेत आणि बांगलादेशमध्ये, ती स्थिती तुमची होईल. मी वॉर्न करतोय तुम्हाला, अजूनही सांभाळा आणि चांगलं सरकार चालवा आणि पोरीबाळींना आमच्या सुरक्षा द्या. तुम्ही स्वतः सुरक्षेमध्ये आहात, लोकांची सुरक्षा काय धाब्यावर बसवलेली आहे तुम्ही. तर माझं म्हणणं हेच आहे की लोकांच्या सुरक्षेकडे लक्ष द्या. गृहमंत्री कुठे आहेत हो? मला दिसले नाहीत. फडणवीस कुठे आहेत? त्या ठिकाणी ते त्यांनी स्वतः जाऊन ती स्थिती हँडल करायला पाहिजे होती, ते आले नाहीत तिथे. मागच्या वेळेला अशीच एक घटना घडली होती, अभिषेक शिंदे नावाच्या एका नगरसेवकाला गोळ्या घातल्यात,
घोसाळकर.
घोसाळकर, अभिषेक घोसाळकरला जेव्हा गोळ्या घातल्या घेतल्या त्याला लोकांनी त्यांचा राजीनामा मागितला फडणवीसांचा. त्यांचं स्टेटमेंट काय होतं की रस्त्यावरच्या गाडीखाली एखादा कुत्रा मेला तर तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे म्हणजे काय संवेदनशीलता, म्हणजे संवेदनहीन असा व्यक्ती हा काय म्हणतो काय तू? एक म्हणजे एक उभरतं नेतृत्व या महाराष्ट्राचं, त्याला गोळ्या घातल्या गेल्या त्या नगरसेवकाला, तो त्यात त्याची हत्या झाली आणि तू हे स्टेटमेंट देतोय की एखाद्या कुत्रा जर गाडीखाली मेला तर गृहमंत्र्याचा तुम्ही राजीनामा म्हणाल, लाज वाटते काय?
congress प्रवक्ते dattu gavankar होते. येत्या 24 ऑगस्टच्या बंदचं त्यांनी पुन्हा एकदा आवाहन केलेलं आहे. संवेदनशील लोकांनी या बंदात उत्स्फूर्तपणे सहभागी झालं पाहिजे अशी यामागची भावना होती. याशिवाय त्यांनी सरकारला देखील धारेवर धरलेलं आहे. इथे महिलांच्या, बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.